नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा, कोणताही ऋतू असो, ताटाची रंगत वाढवतात त्या म्हणजे खमंग चटण्या. आणि त्यातल्या त्यात सगळ्यांचीच आवडती चटणी म्हणजे शेंगदाणा चटणी. तर तीच सोलापुरी शेंगदाणा चटणी आज आपण इथे बघणार आहोत. शेंगदाणा चटणी तर आपण नेहमी घरी बनवत असतो, पण सोलापुरी शेंगदाणा चटणी ही आपल्या नेहमीच्या चटणीपेक्षा थोडी वेगळी असते. साहित्य तेच असतं, पण करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. त्यामुळे ही चटणी अशी दाणेदार आणि तेलकट अशी होते. या चटणीमध्ये शेंगदाण्याचे जे चंक्स राहतात त्यामुळे ही चटणी अजूनच छान लागते. इथे मी शेंगदाणा कुठला वापरायचा इथपासून शेंगदाणे कसे भाजायचे हे ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजारामध्ये दोन ते तीन प्रकारचे शेंगदाणे मिळतात, त्यातील आपल्याला देशी शेंगदाणे या चटणीसाठी वापरायचे आहेत. देशी शेंगदाणे हे आकाराने थोडे मोठे असतात आणि असे लालसर असतात. त्याचबरोबर हे शेंगदाणे तेलकटही असतात. सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी नेहमी देशी शेंगदाण्यांचा वापर केला जातो. बाजारामध्ये असे दुसरेही शेंगदाणे मिळतात जे की थोडे आकाराने लहान असतात आणि पांढरे असतात. त्याचबरोबर देशी शेंगदाण्याच्या तुलनेत हे शेंगदाणे थोडे कमी तेलकट असतात. या शेंगदाण्याचीही चटणी होऊ शकते, पण आपण देशी शेंगदाणे वापरून जी चटणी बनवणार आहोत त्यासारखं याचं टेक्स्चर येणार नाही. सोलापुरी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी देशी शेंगदाणेच वापरले जातात. आता इथे मी अर्धा किलो देशी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. देशी शेंगदाण्यांमध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे शेंगदाणा चटणीला एक छान टेक्स्चर येतं. त्याचबरोबर ही चटणी खूप दाणेदारही होते. आता हे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. शेंगदाणा चटणी ज्यावेळी बनवली जाते त्यावेळी ते शेंगदाणे भट्टीमध्ये भाजले जातात, पण आपल्या घरी भट्टी नसते, त्यामुळे आपण एका विशिष्ट पद्धतीने हे शेंगदाणे भाजणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करून घेतला, त्यामध्ये शेंगदाणे घालून मंद गॅसवरती शेंगदाणे एकसारखे हलवून भाजून घेऊयात. हे शेंगदाणे आपल्याला हलके डाग येईपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला लोखंडी तवा किंवा जाड तळाचा तवा वापरायचा आहे, म्हणजे शेंगदाणे एकसारखे असे भाजले जातील. शेंगदाणे एकसारखे हलवत भाजले की चव खमंग येते आणि चटणीही खमंग लागते. आता हे शेंगदाणे मी मंद गॅसवरती एकसारखे हलवत छान असे भाजून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याला थंड करून घेते. हे शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे.
इथे शेंगदाणे मी पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. आता या शेंगदाण्याची आपल्याला हाताने अशी चोळून चोळून जमेल तितकी साल काढून घ्यायची आहे. जर शेंगदाणे गरम असतील तर वाटीच्या साहाय्यानेही या शेंगदाण्यांचे तुम्ही साल काढून घेऊ शकता. इथे मी हाताने सर्व शेंगदाणे चोळून चोळून याची साल काढून घेते आणि हे शेंगदाणे पूर्णपणे स्वच्छ करून घेते. जमेल तितकं आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. आता इथे मी दोन्ही हाताने हे शेंगदाणे छान चोळून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी पूर्णपणे स्वच्छ करून घेते. इथे जमेल तितकी शेंगदाण्यांची मी साल काढून घेतलेली आहे आणि ते पूर्णपणे स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला परत एकदा भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तोच तवा मी परत एकदा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता या तव्यामध्ये अगदी अर्धा चमचा मी तेल घालून घेते आणि यामध्ये हे शेंगदाणे घालून परत एकदा कुरकुरीत होईपर्यंत, त्याचबरोबर यावरती हलके डाग येईपर्यंत मंद गॅसवरती हे मी भाजून घेणार आहे. असं एकसारखं हलवत मंद गॅसवरती हे शेंगदाणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. सोलापुरी शेंगदाणा चटणी ही भट्टीमध्ये शेंगदाणे भाजून आणून मग बनवली जाते, पण आपल्या घरी भट्टी नसते, त्यामुळे अशा विशिष्ट पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी हलके डाग येईपर्यंत आणि शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरती हे शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम मी बंद करून घेते. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे आणि एक लसूणचा गड्डा सोलून यामध्ये घालून घ्यायचा आहे. इथे लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे, लक्षात घ्या. आता याला एखाद दुसरा मिनिटच आपल्याला या गरम तव्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तवा गरम आहे त्यामध्येच जिरे आणि लसूण छान परतले जातात. आता इथे मी एखाद दुसरा मिनिट हे छान परतून घेतलेलं आहे. जिऱ्यांनाही हलका सुगंध यायला लागलेला आहे. आता हे मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याला पूर्णपणे कोमट करून घेते. हे शेंगदाणे पूर्णपणे कोमट झाल्यानंतर याची आपल्याला चटणी करायची आहे. आता हे शेंगदाणे मी कोमट करून घेतलेले आहेत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. एका वेळी सर्व शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये बसत नसतील तर दो दोन बॅचमध्ये हे शेंगदाणे तुम्ही फिरवून घेऊ शकता. आता या शेंगदाण्यांमध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेते, त्याचबरोबर अर्धा चमचा हिंग पावडर, अगदी थोडी हळद आणि एक चमचा बॅडगी मिरची पावडर घालून घेते. ही मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरलेली आहे. सोलापुरी शेंगदाणा चटणी ही जास्त तिखट नसते, त्यामुळे मी इथे बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे सर्व मसाले झेलून झेलून आपण तळाला घालून देऊयात आणि यावरती झाकण लावून पल्स मोडवरती याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे जाडसर वाटून घेतलेलं मी या खलबत्त्यात घालून घेते आणि याच पद्धतीने मी दुसरीही बॅच फिरवून घेतलेली आहे, तीही बॅच या खलबत्त्यामध्ये काढून घेते. सोलापुरी शेंगदाणा चटणी ही उकळामध्येच बनवली जाते, पण सर्व चटणी उखळामध्ये करण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी इथे थोडं मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेते आणि त्यानंतर असं खलबत्त्यात चेचून घेते. असं थोडं मिक्सरमध्ये वाटून घेतल्यामुळे हे चेचण्यासाठी अजून थोडं सोपं होतं आणि शेंगदाणा चटणी पटकनही बनते. त्याचबरोबर शेंगदाणा चटणीला जसा टेक्स्चर असतो तसंच टेक्स्चर या चटणीला येतं, त्यामुळे मी थोडं मिक्सरला फिरवून घेते आणि नंतर खलबत्त्यामध्ये चेचून घेते. आता इथे मी शेंगदाणा चटणी छान चेचून घेतलेली आहे. हे तेलकटही झालेलं आहे आणि याला दाणेदार टेक्स्चरही आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी अशी मूठ केली की ही मूठ बनली जात आहे. त्याचबरोबर ही पूर्णपणे बारीक झालेली नाही, यामध्ये छोटे छोटे असे शेंगदाण्याचे चंक्सही राहिलेले आहेत. अगदी सोलापुरी चटणी असते तशीच ही चटणी तयार झालेली आहे, चवीलाही तितकीच छान झालेली आहे. अशी शेंगदाणा चटणी तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. शेंगदाणा चटणीची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.